मुंबई-गोवा हायवेचं निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चेतक एंटरप्राइजेस कंपनीचे प्रकल्प समन्वयक अभियंता सुजित कावळे यालाही अटक करण्यात आल्याचं सध्या समजतंय. सुजित कावळेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे. गेल्या सतरा वर्षांपासून मुंबई-गोवा हायवेचं काम रखडलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी पाहणीनंतर हे कारवाईचे आदेश दिलेले होते. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई-गोवा महामार्गाची पाहणी सुद्धा केलेली होती.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती इंदापूर ते वडेपल्ले या टप्प्यामध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्टर चेतक एंटरप्राइजेस यांनी वेळोवेळी अपूर्ण काम ठेवून आणि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं बरेचसे अपघात झाले. त्यामध्ये काही अपघातामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. त्यावरून नॅशनल हायवे अथॉरिटीनं जी कंप्लेंट दिलेली आहे त्या कंप्लेंटच्या आधारावरती त्यांच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्यांचे प्रकल्प समन्वयक श्री कावळे आहेत त्यांना आज अटक करण्यात आलेली आहे.